मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेल्या सुधारित पेन्शन योजनेतील महत्त्वपूर्ण बाबी कोणत्या आहेत त्या जाणून घेणार आहोत सविस्तरपणे. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्यातील राष्ट्रीय पेन्शनधारक कर्मचाऱ्यांना दिनांक 1/11/2005 पासून सुधारित पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य शासनाकडून मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. यामधील महत्त्वपूर्ण बाबी पुढीलप्रमाणे जाणून घेऊया मित्रांनो. पहिला आहे 50% पेन्शन प्राप्तीसाठी कमाल सेवेची अट काय आहे पहा मित्रांनो. सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये NPS धारकांना टक्के पेन्शन मिळेल अशा पद्धतीने सुधारित पेन्शन प्रणाली अस्तित्वात आणली आहे. परंतु या सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये सेवानिवृत्तीनंतर शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून प्राप्तीसाठी कर्मचाऱ्यांची शासन सेवेतील कमाल सेवा ही 30 वर्ष अथवा त्यापेक्षा अधिक होणे आवश्यक असणार आहे. जे की जुनी पेन्शन योजनामध्ये फक्त 10 वर्ष सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर देखील सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून प्राप्त होते. तर स्वेच्छा निवृत्ती प्रकरणी 20 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी मिळणाऱ्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून प्राप्त होते. तर सुधारित पेन्शन प्रणालीमध्ये स्वेच्छा निवृत्ती प्रकरणी कोणत्याही प्रकारची तरतूद केली गेली नाही. NPS मधील कर्मचाऱ्यांचे योगदान कायम. NPS प्रणालीमधील कर्मचाऱ्यांचे 10% योगदान सुधारित राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये कायम ठेवण्यात आलेले आहेत. तर ही कपात करण्यात आलेली रक्कम कर्मचाऱ्यांना परत दिली जाणार नसून सुधारित राष्ट्रीय पेन्शन प्रणालीमध्ये सदरचे कर्मचाऱ्यांचे योगदानाचा वापर करून पेन्शन दिली जाणार आहे. पेन्शन वृद्धी व GPF लाभ लागू नाही. सदर सुधारित राष्ट्रीय पेन्शन प्रणालीनुसार कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन वृद्धी तसेच भविष्य निर्वाह निधी लागू असणार नाही. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.